मारेन चिक्या मी. गाडीने धोका दिलाय ना, चाललेलो सीधा. Guys, welcome to my new vlog. आज बसलोय आता घरामध्ये मी आणि भाऊ करतोय अभ्यास तिकडं. टीव्ही बंद केलाय. ए, अभ्यास कर.
करतोय ना.
आता बसलोय घरात, आज काही काम धंदा नाही मला. अभ्यास होता तो केला मी कॉलेजमध्येच. बसलोय, संडे आज कॉलेज नाहीये. बघू आता कोणी येते का, सोम घेऊन येतोय तर घरी जाऊ कुठंतरी संध्याकाळी नाही तर दुपारी. तर आता बघा पुढं, तोपर्यंत बाय. आता मी टेरेसला जातो, तिथे शूट करतो. आजी काहीतरी करती वरती, तर बघू आता वरती जाऊन काय करते. तोपर्यंत बाय. तर गाईज आता चाललोय वरती मी आजीकडं, काय करते बघू आपण आजी. तर आता बघा तुम्ही पुढं. आजीने काहीतरी केलं बरं का. काय करते तू?
अरे, मिसरी नाही मला दादा पाठीमागे तर पपाया पिकल्यात बघा की जाऊन.
तू तर गाईज आजी बनवते मिश्री. तर बघा आपला झेंडा बीजेपीचा, ओनली अँड ओनली कट्टर बीजेपी कसा आहे. तर आता आजी म्हणते मागं जाऊन रानात बघा पपाई बिपाई पिकलेत का काय. इथं जाणार आता थोड्या वेळाने मागं. आता बघू, तू येतोय का?
हा, चल.
चल जाऊ आपण गाईज माग. तर आता बघा आमचं मागचं दाखवतोय मी, तर बघा पुढं, तोपर्यंत बाय. आता चाललोय खाली माग, बघू आजी म्हणली पप्पा आहे का बघा माग, ते बघायला चाललोय बघा बघा पुढं. चल रे. ते हाय आपलं एक शूटर इथलंच, तर भाडे करूया आमचा तो. चला मागं जाऊ. काय पाहिजे तुला? तर गाईज चाललोय माग, ते कुत्र पण येते माग माग.
हा.
आणि आमची बोळ लई छोटी आहे. हळूहळू
हळूहळू बघ.
हळूहळू चाललोय ना मग. बघा गाईज किती छोटी बोळ आहे तरी घेऊन घुसलोय आम्ही.
तिथून आली रात.
ए काय ते गपचूप चला बाबा, साप बे- साप साप.
हळूहळू हळूहळू. कुत्रं माग माग.
ए हे आलंच का माग माग? बघतोय रे असला बिसला साप तर.
हसते का मागे?
नाही तर शूट मध्ये झाला असतं भारी काम.
हा ना.
ते कॅमेरा पाहिजे.
तर बघा गाईज, कसं आहे सकाळचा व्ह्यू. आत्ता टाइम झालाय 11:30 वाजले. तर इथं नुकतंच पाणी देऊन झाले वाटतं, रात्री पाणी सोडलेलं इथं.
लई चिखल झालं.
गाईज, आमच्या मागचं व्ह्यू, घरामागचा व्ह्यू आहे हा. हा तो ॲमनोरा विक्टरी टावर आहे, झूम करून दाखवतो. तर बघा आता पुढं तुम्ही, मी पपई बघतो आहे का, दिसत तर नाही मला. दोन तीनच पिकलेला, पण पिकलेले पण नाही अजून त्याने. एकच पिकली ती, पण एकच पिवळी पडली. तर आता नाही, आजीला सांगतो नाहीये. तू काय बघतो?
काय ना.
आता जाऊ पुढं. तिकडं आपला तो सापाचा एरिया तुम्हाला माहित असेल, पण तिकडं ज्यांना नाही माहिती त्यांनी माझा सापाचा ब्लॉग बघितलेला नाहीये, त्यांनी जाऊन बघा माझा सापाचा ब्लॉग. त्याच्यामध्ये सांगतोय मी की कुठे सापाचा एरिया आणि कुठं साप दिसलेला आम्हाला. तर जातो परत वरती, आजीला म्हणतो नाही काय तिथं, नाहीतर बघू जाऊन काढून घेऊ, जाऊ दे काढून घेऊया.
चल.
काढतो एक पप्पी, जाऊ दे, ती पिवळी पडलेली. धर कॅमेरा तू, कशी काढायची पण
बघा ना काय तर भेटेल तर.
काढायला वर कर, हिथं काय दाखवायला.
काय नाही. ए, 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 ए.
A few moments later.
तर काय झालं, चाललंय परत, काय भेटलं नाही आम्हाला, म्हणजे अजून आळीच पिकलेली होती. तर बघा पुढं, हे चल रे.
चल चल.
लय लय बारीक, जाता येत नाही तिथून. तर आलोय गाईज आमची इथं पुढं.
ती छोटी जागा आहे ना
ते आलं कुत्रं परत तिथं.
ती चाललं या ते.
तर जातो वरती गाईज आम्ही. बघा पुढं आता आम्ही चाललोय वर, चल रे.
चल.
पप्पा इथं नाही भेटले आम्हाला, जाऊ दे आता.
जाऊन आजीला सांगतो.
आजीला जाऊन सांगू की नाही भेटली मला पपई. आजीला म्हणून पपई होती पण ती पिकलेली नाही, खरंच पिकलेली नव्हती, अर्धवट पिकलेली होती. ती दिसते दिसते पिवळी पडली, पण मी बघितली तेव्हा नव्हती पिकलेली.
आणि काढायला मोठं.
काढायला वरती होती ती. आजीला जाऊन सांगू आपण.
लाकडी पाहिजे मोठी.
काय केस कशी बसले सांगा मला कमेंट मध्ये काय.
आई, एकच होती पपई, पण ती पण अर्धवट पिकलेली होती.
काय?
पपई.
अरे त्या साबणाचं पाणी पडत आहे तिथं. मम्मीला म्हणलं इथं नको धुणं धुवू, आज धुत जा.
माझं आता धुतलंय.
तुम्हाला खायला येतं. अरे मी किती आठ बरी तुम्हाला खायला मिळेल म्हणून.
काय आता बघा पुढे, मी घरात जातो परत.
आणि तू काय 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 गेला?
बाय. आता घरात आलोय, बसलोय घरामध्ये. मम्मी म्हणते सारखं नको वर खाली करू. मला जायचं नव्हतं, पण व्हिडिओ काढायला गेलो वरती. पण त्या आजीचं माहित नाही का, ती वर गेली की लगेच कामाला बिमाला लावते आम्हाला. आता बसलोय घरात येऊन, थोड्या वेळाने जेवणार आहे. आता बघा पुढं मग बघू. आता संध्याकाळी बहुतेक मॉलला जाईल मी, मग तिथल्या पण व्हिडिओ टाकतो मी. तर आता बघा पुढं, तोपर्यंत बाय. तर आता चालू गाडी पुसायला खाली. गाडी आपली घाण झालेली. तर आता मग मम्मी म्हणते, गाडी बिडी धुवायचं. आता नुसते पुसून घेतो तिला. आता बघू खाली गेल्यावरती किती घाण झाली त्याच्यावरती, नंतर मग जास्त घाण झाली की मग धुवून काढतो मग. तर आता बघा पुढं, तुम्ही घेतले गाडीचं कापड. तर बघा पुढं, हे चल खालीच गाडी गाडी पुसायची. तर आता बघा पुढं, बघू किती गाडी खराब झाली. जास्त नसून झाली तर मग काय विषय नाही. मग आपली हिरो होंडा नाही एवढी आहे खास खराब, पुसून काढू नुसती. पुसून काढलं तर होतंय काम. तर आता बघा पुढं, मी तोपर्यंत आता पुसतो गाडी. मग मग पुसल्यानंतर परत चालू करतो. तोपर्यंत बाय. तर फायनली गाईस, आपली गाडी साफ करून झाली आहे. दाखवतो एकदा गाडीचा लुक. आधी पूर्ण नाही का चिक्कल विक्कल लागलेला गाडीला.
धुवा लागतो.
बघ. नुसती पुसून काढलाय, फक्त पुसून काढली, धुतली बितली नाही. आता बघू पुढच्या संडेला धुवून काढू. पुढच्या संडेसाठी वेट करा. संडेला म्हणजे आता शुक्रवार आणि शनिवार आपली चालली ट्रिप दिवेआगरला. त्याचा पण ब्लॉग मी टाकतो, त्याला पण चेकआउट करा तुम्ही. कसं आहे मला सांगा, कसं आहे सांगा. म्हणजे अजून यायचं आहे, तो आल्यानंतर सांगा मला कसं आहे. हा, तर आता बघा पुढे मग आम्ही आता वर जातो, तर जेवतो बिवतो, मग परत स्टार्ट करतो मी व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. आता कशाला नको, डायरेक्ट जाऊ आपण घरी. चला. आपला आलाय शूटर, येऊ शूटर आलाय, शूटर शूटर हे आता बघा पुढं चाललोय वरती.
आलाय तो भाऊ.
टाटा नाही चाललाय चाललोय घरी.
बसतो घरामध्ये, TV बघतो, थोड्या वेळाने परत चालू करतो. तोपर्यंत बाय. गाईस, आता माझं जेवण वगैरे झालंय सगळं. आता टाइम झालाय, 3 वाजले आता. तर मम्मी ते गेले, मम्मी आणि भाऊ सगळे गेलेत वरती, उन्हामध्ये बसलेत. थंडी वाजते अजून पण घरामध्ये. तर आता मी आणि आहे मित्र तो आणि मी चाललो आता वरती मागून. तर आता चला जाऊ आपण वरती. अजून पण घरात थंडी वाजते, वरती तर ऊन पडले, मग तर उन्हात पण जाऊन बसू.
लय थंडी वाजते.
जाऊ मग आता उन्हात. तर गाईस, फायनली आलोय वरती, ऊन पडले आता, पुढं बरं वाटतंय. तर मम्मी बसली इथं, मम्मी बसली, भाऊ पण आहे. ए, उलट झाला मोबाईल डायरेक्ट फसक्याने. आता बघा पुढं, तोपर्यंत बाय. आता वरती येऊन गरम होते थोडं, सनबाथ घेतोय यार, सनबाथ.
क्या बढ़िया था गुरु.
बघा सन कसा थांबलाय आमच्या इथे, झेंडा पण थांबलाय. आता फक्त ऊन पडले सगळीकडे, थंडी बिंडी काय नाही, फक्त घरातच थंडी मारण्याची वाजते आम्हाला. मम्मी जिथं जाईल तिथं भाज्या घेऊन येते सोलायला.
20 minutes later.
तर गाईज, अर्धा तास झाला येऊन आम्हाला वरती, तापलोय आम्ही आता. काकी ती आहे, काकी तोपर्यंत थांबलोय थोडं. काकी थोड्या वेळ आल्यानंतर बसणार, बसल्यानंतर जाणार. तर खाली वर मारेंची केमी चालू मध्ये मध्ये नाचतो येऊन. तर आता बघा तुम्ही पुढं, मी मॉलला जायचं आपलं थोड्या वेळाने. तर थोड्या वेळाने मी आवरतो, अथर्वला फोन करतो मी आता. तर आता बघा पुढं मग, तोपर्यंत बाय. काहीच 4:30 होऊन गेल्यात. पप्पा पण आलेत बघा, पप्पा पण आलेत. आता आमचा खाली यायचा तपास नाहीये, तर आता जाऊ खाली थोड्या वेळाने, मग आवरून जाणार आहे मॉलला. तर आता बघा पुढं, तोपर्यंत bye.
6.5 hours later.
तर काही आता झालंय आवरून माझं, आता निघणार आहे मी मॉल जायलासाठी. तर आता मित्र पण येऊन थांबलाय खाली अथर्व. तर बघा माझा व्ह्यू कसं झालं रेडी मी. तर आता निघतो मी. तर आता बघा अथर्व येतोय, तोपर्यंत बाय. तर गाईज, आता आम्ही अहमदाबाद थांबलोय, म्हणजे अहमदाबाद पार्क टाऊनमध्ये आलोय. आता थोडंच वेळ राहिले पुढे जायला अहमदाबाद मॉलमध्ये. तर आता बघा पुढं अथर्वला आमच्या चौकातून घेतला, तो चौकात थांबलेला येऊन त्याला तिथून घेतला. आता मग चाललोय आता अहमदाबाद मॉलमध्ये. तर बघा पुढे अहमदाबादला व्ह्यू देतो मी तुम्हाला, बघा पुढे आता. तर गाईज, बघा अहमदाबादला व्ह्यू आता इकडं इकडं दाखवतो, काय दाखवते.
तर गाईज कसं वाटतंय व्ह्यू मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा थोडंच वेळ राहिला अमनोरा मॉलला जायला. आम्ही काय पार्किंग बिर्किंगला गाडी नाही लावणार, तिथं 20 रुपये घेतात पार्किंगला, बाहेरच लावणार, डायरेक्ट आतमध्ये जाणार. फायनली गाईज आलोय आम्ही मॉलमध्ये, मॉलच्या बाहेरच आहे आता, आता जातोय आतमध्ये. बघा अमनोरातलं व्ह्यू. पहिले आलोय मॉलमध्ये, आले आलेच आम्ही रिलायन्सला चाललोय 16 बघायला. तर आता बघा पुढं बघतो आम्ही 16 जरा. चल रे, आता रोज शायनिंग मारते. तर आतमध्ये गेलो चालू करतो मी. तर गाईज आता मी रिलायन्समधून बाहेर आलोय, तिथे गेलतो पण ते काय झालं, एक सॅमसंग S24 ultra बघितला, ते एक पोरगं आलं तिथं, काय कुठला मोबाईल उचलला काय माहिती, ते वाजायला लागलं. आम्ही असलं घाबरलो, डायरेक्ट बाहेर पलटी आलो.
किसी ने सोची ना होगी।
आम्ही घाबरलो ना फुल, म्हणलं काय झालं, आमच्याकडनं झालं का काय म्हणून. तो काय बोलला, तो म्हणला तुमच्याकडनं नाही काय, ते दुसरे पोरग होतं ते वाजून गेलं. म्हणलं हा का, बरं बरं म्हणलं. तर आलोय बाहेर, आता पण आहे आपल्यासोबत, तर चाललोय वरती. तर आता बघा पुढं, तोपर्यंत बाय. तर गाईज बघा अमनोरातलं व्ह्यू कसं आहे सांगा मला कमेंटमध्ये. आज संडे त्यामुळे गर्दी जास्त आहे आज, आता इथे वेळेस नसती. ह्याच्यात बसलाय आता रो माग. तर गाईज गेमिंग झोन मध्ये आलोय आम्ही खेळायला. तर बघू आता कसं आहे. तर असं असं आहे इथं. तर आम्ही आता 2-3 गेम खेळतो, खेळल्यावरती व्हिडिओ काढतो. बघा आता पडतो तुम्ही. तर इथला असा व्ह्यू येतोय. तर आता बघा तुम्ही पुढं, आम्ही जातो आता खेळायला. चाललोय खाली डेकेथलॉनला चाललोय. बघा पुढं आम्ही डेकेथलॉनला कसं काय करतोय, तोपर्यंत बाय. तर गाईज आम्ही चाललोय डेकेथलॉनमध्ये, जरा सायकल रायडिंग करून येतो. आता रो म्हणला तर डेकेथलॉनला जाऊन येऊ, तर आता चाललोय. तर बघा पुढं आम्ही सायकलिंग करतो आता, तोपर्यंत बाय. तर हाय गाईज, मी आलोय बाहेर. आत रो गुतलेला आतमध्ये गुतला म्हणजे ते हरवला होता, मग त्याला शोधतोय शोधतोय काही सापडलाच नाही. आता आलाय बाहेर, दिसला का? आता चाललोय आम्ही परत वरती तिकडं. बघा पुढं, तोपर्यंत बाय. असं आमच्या मॉलकडं आम्ही सीझन मॉल झाला कॅन्सल, गाडीचं पेट्रोल संपले. गाडी बघा आमची रस्त्यावर थांबवली आम्ही. आता रो बघतोय वाट पप्पांची यायची. तर खरं तर माझी गाडी ते, पण माझे पप्पाचे पेट्रोल घेऊन आता मागून मग थांबलोय पप्पा येऊस तोपर्यंत. आता पप्पा आले पेट्रोल टाकणार गाडीत, मग नेणार आहे.
तर आता बघा पुढे आम्ही काय काय करतोय. पप्पा येतो बरोबर बघतोय आता वाट बघत. आत्ताच पप्पांना फोन केला, पप्पा म्हणले आलोच 5 मिनिटात मी. काय माहिती आता पप्पा काय करतात. बाटलीमध्ये पेट्रोल आणते म्हणले, आणा म्हणलं. आता सातरो थांबला इथंच गाडी घेऊन, काय करावं ते काय. किक मारतो मारता ते समोर आम्हाला काच दिसल्या रोडवरती पडलेल्या. तर आता ते जरा साफ करतो रोड इथला, ते नाही का लोकांना गाडीला त्रास होईल, नाही तर पंक्चर बिमचर व्हायची गाडी. लोक पण शाणी नाही अजिबात रस्त्यात रोडवर इथं दारू पितात वर आणि वरून इथंच काचा फोडतात. बघा ना किती काचा काचा झाले, जेवढं चमकते ना तेवढं सगळे काचा आहेत. अथर्व मारतोय, ट्राय मारतोय.
हा लागलं.
तर आता बघा पुढं तुम्ही, पप्पा तर अजून आले नाही. बघा पुढं तोपर्यंत बाय. तर गाईज पप्पा आता गेले पुढं, पेट्रोल टाकलं आम्ही गाडीमध्ये. मला वाटलं नाही का पप्पा वरते मला, पण काय नाही बोलले. आता चला आपलं नशीब होतं, पप्पा गेलेत पुढे, आता आम्ही पण चाललो त्यांच्या मागं मागं. तर बघा पुढं आता एवढी थंडी वाजली तरी पप्पा बरोबर होणार, मला एवढं आश्चर्य वाटायला लागलं. कुणाचं पोरगे काय माहिती. तर गाईज आता गर्दी लागली आम्हाला, रेल्वे गेट लागले बघा. थांबलो इथं रेल्वे गेट वरती येऊन, पप्पा पण आहेत पुढं. आता बघा पुढं आम्ही कशी गाडी काढतोय, आता रोड दाखवतो तुम्हाला, बघा पुढं आता. तर नाही आता मी अथर्वला सोडायला आलोय, पण यांची लाईटच गेली बघा, सगळी सगळे अंधार आहे. आता अथर्वला सोडले घरी, आता चाललोय घरी माझ्या पण. तर आता बघा पुढं मी घरी जातोय, तोपर्यंत बाय. आता गाडी लावली मस्त आपली इथं. आता आलोय घरी मी, बघू रिॲक्शन करते घरच्यांची, कारण पेट्रोल मम्मी मला मागं ओरडत होती मागं फोनवर.
चाल.
बघू काय रिॲक्शन, चला बघू.
तुझं रिएक्शन ना बघ सोनार तुझा रिएक्शन.
हा पण आलता ना पेट्रोल घेऊन मागं मागं पप्पांच्या, बघू काय रिॲक्शन येते.
हाय हाय. अरे.